तर मित्रांनो, कसे आहेत? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आजचा गणपतींचा तिसरा दिवस आहे. तर इथे देवाला हार घातलेला आहे. तर मित्रांनो, इथे भाजी बनवीत घेतलेली आहे. तर वाटते भेलीची भाजी बनवत घेतले. तर मम्मी, काय बनवत घेतले?
भेंडीची भाजी, मुगाचा वरण आणि भेंडी.
तर इथे मम्मीने मिरच्या कट करीत घेतलेल्या आहेत. मम्मी काही बोलतच नाही.
आता बोल त्याच्याबद्दल काही.
इथे डाल बनवत घेतले. इथे पप्पा सावी भाजी निवडत घेतलेली आहे. पियुषने भाजी निवडत घेतलेली आहे. मित्र, तर मी आता देवाला वस्त्र घालतो. हा वस्त्र बनवलेला आहे आणि हा कालचा वस्त्र आहे. तर आता हा नवीन वाला वस्त्र आपण घालून घेऊयात. तर मित्रांनो, हा वस्त्र घातलेला आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत, फिश टँक बुक केलाय तिथे आणायला. तर मित्रांनो, इथे आरतीची वेळ झालेली आहे. तर आता पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि आमची आत्या आलेली आहे. आत्याबाई,
बाई, पान बिन सगळा तुटला यो बघ.
आत्याबाई, आत्याबाई, आमच्या आत्याबाईचं सोनं तुटला सांगता. आत्याबाई, काय तुटला?
सोना तुटला के करू देवा.
मम्मीने इथं खीर बनवायला घेतलेली आहे, बघू शकता. आणि भार्गव, लाईक करा, सबस्क्राईब करा, बोल. बरोबर दे तारक संजीवनी, जय देव जय देव, प्रसन्न वदने प्रसन्न होते विधाशा कलेशापासून गोडी तो. तर मित्रांनो, इथे पातोडी पातोडी फ्राय करायची. मित्रांनो, इथे कालरचे पाहुणे आलेले आहेत. मल्हार या मीर, बोल, काय बोलशील? हाय बोल ना, हाय. पागल. खुश कुशल, बोल काय.
कंटिन्यू कर.
आम्ही असल्याने बोल.
हाय गाईज.
मग तो रूम मध्ये जाऊन सगळं चालते हाय गाईज.
तुला शिकायचं मग तुला बाहेर रहावं लागेल भाई.
हिंदी आगरी सगळी मिक्स सगळी.
तुला इथे रहावं लागेल तेव्हा शिकशील ना.
ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, घालिंग टांगण वंदीन चरणम डोल्यान पाहिन रूप तुझे, त्वमे अलिंगन आनंद पूजम भावे घाली त्वम. तर मित्रांनो, आमच्या आत्यासाठी गेलेले आहे. हे दीदी, कसं वाटतंय तुला?
मस्त मस्त.
आता तुला कसं वाटतंय?
बंधुवाले फोटो करा हो दोघींचा.
बंधू नाही वाला आलता, बंधू नाही बाबा, तर बंधू दाखव. वाटला रस्त दोन र. नाचा आतू आत्या नाच, आतू आत्या नाचच नाही, ही पण आत्या नाच नाही. तर मित्रांनो, आमची आता दीदी पण आलेली आहे, बघू शकता. लक्ष्मीबाई कशी आहेस? यज्ञा कशी आहेस? लाईक करा, सबस्क्राईब करा. हे आमचं भाऊ आलेले आहे, हे आमची दीदी आलेली आहे. बाय बाय दीदी, मी चालले कपरानाला. तर मित्रांनो, आम्ही इथे आलेलो आहे स्वॅग मध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलेलो स्वॅग मधून शॉपिंग करून पार्थ आलेला आहे. तर आता आम्ही चाललो ओवळी गावात, मतलब की आमच्या गावात. मित्रांनो, सगळ्या आत्यासाई जमलेली आहे. यज्ञ लाईक करा, लाईक.
Bye bye bye.
तर ही आमची नेवालची आत्या आहे, ही वसईची आत्या आहे आणि बापगावची आत्या, सगळ्यात मोठी आत्या, दुसरी आत्या, तिसरी आत्या. मित्रांनो, इथे जेवायला बसलेला सगळेजण आता उठली. काही आत्यानी जोर घेतलेली भांडी कशाला, आता अख्खी भांडी कशी. आणि आत्या बघा, ही आत्या खाते खीर. बारकी आत्या बघ, कसते भांडी.
आज काही सुद्धा ब्लॉक नाही आला.
या भाजी बनवलेली आहे इथं. आत्याबाई कशी बनवली खीर? नको बदल.
आली तू इथं.
पैसे जिंकायला, पैसे जिंकायला गेल्या वर्षी आलेलो.
सांग, माझा मान बाकी आहे, मान बाकी आहे.
मला मान बाकी आहे.
तुला मान बाकी आहे.
सोन्याचा.
सोन्याचा हार. ए, वरमाय, ओ वरमाय, या सोन्याचा हार आणा. ओ सोन्याचा हार आणा.
ए मांग बरा, तुझी मांग बरा.
राहू दे.
जी दोरी पण सोन्याची. बाया तुमचा केला मानत अजून काही?
तुमचा मान पुरा झाला, अजून काय पाहिजे?
कानाचं.
एकांच्या आणू आम्ही.
मोटर.
तुम्ही आम्हाला दिलंच नाही तर आम्ही काय आणू?
Motor motor.
नवरा पैसा आम्हाला दिलाच नाही तुम्ही.
मोटर वाला.
हे डोकीन बिकीन टाकू नको, डोकीन नको टाकू.
अरे जाऊ.
हे पाया पडा रे.
ए बायांच्या पाया पडा.
देवीला सोडा.
आली ती. थांब थांब.
ए, आरतीन पैसे.
बचपन का प्यार मेरा भूल नहीं.
कपडे तरी जरा चांगलं घालायचा होता.
तर मित्रांनो, 3:30 वाजलेले आहेत. तर आम्ही चाललेलो वॉकिंगला, चाललो वॉकिंगला.
भूताला भेटायला.
याचे काकासला भेटायला.
काकूस मेला.
कोण रे? तोच का तो जो मी सांगता होतो?
समजने वाला को इशारा कॉपी.
तर आता बघूया काय सीन होतंय इथे. तर मित्रांनो, आम्ही आलेलो ब्युटी पार्लर. दुनियेचा पसारा पडलेला. तर मित्रांनो, इथे पाव नुसत.
अरे
200 देते बरं, 10 पाव दे.
हे 25 हजार तरी खाव, 25 हजार तरी खाव.
तर मित्रांनो, इथे त्याला सांगितलेला की 160 रुपयाचा किती पाव?
अरे तसं
दोन दोन.
दोन पाव.
बसले.
160 रुपयाचा दोन पाव. तर ही सगळी पळाली बघा. तर मित्रांनो, आम्ही धामणकर नाक्यावर आलेलो आहोत. तर हा पार्थ आणि पियुष कसं फिरतायत बघा दोघच. आणि हे गेले चाय पियाला. तर मित्रांनो, आम्ही यांना टाकून निघलेलो आहोत. तरी बघा मरेगत चालतं नाही दोघं. अरे गेर टाक. ए, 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 जे, जे. तर मित्रांनो, बरोबर यांची मिनी वॉकिंग करत लावले. जे, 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 जे. यो इथे. ते गेटापर्यंत या चला लवकर.
ए जे ले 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 पार.
एकदम जवळ आलं ते निघून.
अजून.